विधानसभेचा महानिकाल, महायुतीची सरशी तर महाविकास आघाडीची पिछाडी.
आदिती तटकरेंच्या विजयाचा आतषबाजीत जल्लोष. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीत महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आदिती तटकरे या दणदणीत मतांनी विजयी झाल्यानंतर माणगाव तालुक्यात माणगाव, मोर्बा, साई, इंदापूर अशा ठिकठिकाणी फटाक्यांच्या आतषबाजीत डीजे वाजत नाचत कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. श्रीवर्धन विधानसभा मतदारसंघाच्या निवडणुकीकडे सर्वांचे लक्ष लागून होते. या मतदारसंघातून महायुतीच्या आदिती तटकरे किती मताधिक्याने विजयी होतात याची उत्सुकता मतदारसंघातील जनतेला होती. आदितीताईंनी या निवडणुकीत तब्बल 1,16,050 इतके मतदान मिळवून त्या विरोधकांपेक्षा 82,798 इतके मताधिक्य अधिक मिळवून विजयी झाल्या. त्यानंतर श्रीवर्धन येथून पुढे म्हसळा, माणगाव, तळा, रोहा आदी 5 तालुक्यात विविध गावांतून जागोजागी कार्यकर्त्यांनी आदिती तटकरे यांचे पुष्पगुच्छ देऊन फटाक्यांच्या आतषबाजीत नाचत आनंदोत्सव साजरा केला.
सागर डिजिटलच्या बातम्या नियमित पाहण्यासाठी आमचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.